मतदानाचं घट व्हायला लागलेली आहे. यासाठी काँग्रेस उमेदवार काँग्रेसचं मतदान शाबूत राहावं यासाठी मी माझी उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. आणि ह्या मतदारसंघात बरेच प्रश्न आहेत. विद्यापीठाचा प्रश्न अजून सुटलेला नाही, घाटमध्ये डोंगरीचा प्रश्न सुटलेला नाही, पाणी काय सगळे अजून पोचलेलं नाही, खानापूरच्या घाटमाथ्यावर अजून क-, सिनियर कॉलेज ब-, योजना झालेली नाही, बऱ्याच अडचणी असताना सुद्धा घाटमाथ्यावर कोण लक्ष देत नाही. यासाठी मी माझी उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. मी शंभर टक्के उभा राहणारच आहे, यात काही शंका नाही.
ओकेच.
पारंपरिक मतदारसंघावर काँग्रेस पाणी सोडणार का? खानापूर आटपाडी मतदारसंघ हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता, परंतु जिरवाजिरवीच्या व आघाडीच्या राजकारणात काँग्रेस या मतदारसंघाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करताना पाहायला मिळत आहे. राज्यात लोकसभेला महाविकास आघाडीला यश मिळाले. सांगली जिल्ह्यात काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशालदादा पाटील यांनी वंचितची मदत घेऊन भाजप व महाविकास आघाडीचा पराभव केला. तेव्हा कुठे काँग्रेसला जाग आली. डॉक्टर विश्वजित कदम यांचे हेलिकॉप्टर थेट सांगलीला धडकले. ज्या वंचित बहुजन आघाडीने मदत केली व विशाल पाटील यांना निवडून आणले, हे खासदार विशाल पाटील वगळता एकही काँग्रेसवाला मान्य करायला तयार नाही. यावेळी खानापूर आटपाडीमधून चांगले लीड मिळाले होते, तरी काँग्रेस या मतदारसंघावर आपले म्हणावे तसे लक्ष न देता उबाठाला हा मतदारसंघ सोडला असे सांगत आहेत. कारण विचारल्यास प्रसार माध्यमांमधून बातम्या येतात, या मतदारसंघात उमेदवार नसल्यामुळे मतदारसंघ उबाठाला सोडत आहे. परंतु खानापूर गावचे सुपुत्र प्राध्यापक रविकांत भगत यांनी रितसर पक्षनिधी देऊन उमेदवारी अर्ज आणला व भरून पाठवला असताना उमेदवार न मिळाल्याने मतदारसंघ सोडला असे कसे काय म्हणतात? यावेळी प्राध्यापक भगत सर काय म्हणाले ते पहा.
दोनशे शहाऐंशी खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघासाठी मी माझी उमेदवारी गेल्या महिन्याच्या सात तार दहा तारखेला मुंबईमध्ये प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात जाऊन वीस हजारांचा निधी भरून मी मागितली होती. आता एक महिन्यानंतर ते माध्यमामध्ये असे बातम्या यायला लागली आहेत की काँग्रेसकडे उमेदवारच नाही, काँग्रेसमध्ये कोणी उमेदवारी मागितलेली नाही. यासाठी मी पत्रकारांना माझी भरली फॉर्म, फोटो, भरली निधीच्या पावत्या सगळ्या दाखवल्या आणि मी माझ्या विचाराशी प-, कन्फर्म आहे की गेल्या खासदारकीच्या इलेक्शनमध्ये आपल्या खानापूर आटपाडी म-, मतदारसंघानं सतरा हजार मताचं लीड दिलेलं आहे. हा का म-, मतदारसंघ हा पारंपरिक काँग्रेसचा मतदारसंघ आहे. यामध्ये बरेच पहिले आमदार ह्यात निवडून गे-, काँग्रेस निवडून गेले आहेत आणि ह्या <clears throat> मतदानाचं मतदानाचं घट व्हायला लागलेली आहे. यासाठी काँग्रेस उमेदवार काँग्रेसचं मतदान शाबूत राहावं यासाठी मी माझी उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. आणि ह्या मतदारसंघात बरेच प्रश्न आहेत. विद्यापीठाचा प्रश्न अजून सुटलेला नाही, घाटमाथ्या डोंगरीचा प्रश्न सुटलेला नाही, पाणी काय सगळे अजून पोचलेलं नाही. खानापूरच्या घाटमाथ्यावर अजून सिनियर कॉलेज योजना झालेली नाही. बऱ्याच अडचणी असताना सुद्धा घाटमाथ्यावर कोण लक्ष देत नाही. यासाठी मी माझी उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. मी शंभर टक्के उभा राहणारच आहे, यात काही शंका नाही.
ओकेच.
Preview.